मुंबईच्या या शाळेत शिकतात बॉलिवूड कलाकारांची मुलं. मुंबई म्हणजे बॉलिवूड कलाकारांची पंढरी. मुंबईत येऊन स्टार व्हायचे स्वप्न अनेकजण बघत असतात. मात्र यश खूप कमी लोकांच्या वाट्याला येतं. पार्टीच्या निमित्ताने बॉलिवूडचे कलाकार एकत्र दिसतात. मात्र शुक्रवारी शाळेच्या वार्षिक समारंभाला बॉलिवूड कलाकारांनी हजेरी लावली होती. होय, शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलन साजरा करण्यासाठी अनेक सेलिब्रिटींनी हजेरी लावली होती. यामध्ये ऐश्वर्या रायपासून शाहरुख खानचा देखील समावेश आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की बॉलिवूड कलाकारांची मुलं नेमकं कुठल्या शाळेत शिकतात? याचं उत्तर म्हणजे मुंबईतील Dhirubhai Ambani International School. Dhirubhai Ambani International स्कूलमध्ये करीना कपूर, शाहिद कपूर, ऐश्वर्या राय बच्चन, शाहरुख खान यांच्यासह अनेक सेलिब्रिटींची मुले शिकतात. शुक्रवारी 15 डिसेंबर रोजी झालेल्या वार्षिक कार्यक्रमात सर्व सेलिब्रिटींच्या मुलांनी भाग घेतला होता. त्याचबरोबर रोहित शर्माची मुलगी देखील याच शाळेत शिकते. धीरूभाई अंबानी इंटरनॅशनल स्कूलमध्ये एकूण 60 क्लास उपलब्ध आहेत. त्या व्यतिरिक्त ॲड्रेस सिस्टीम, डिजिटल क्लास, खेळाचं मैदानास बास्केटबॉल कोर्ट उपलब्ध आहे. शाळेमध्ये डिजिटल पद्धतीचे अनोखी शिक्षण पद्धती देखील आहेत. तर शाळेचे शिक्षक देखील हाय क्वालिफाईड आहेत.